आज मंगळवेढा येथे आदिवासी कोळी महादेव जमातीची बैठक होती आणि ह्यातील प्रामुख्याचे मुद्दे असे होते की मंगळवेढा तालुक्यातील जो आदिवासी समाज आहे त्याला इथं सांस्कृतिक जागतिक आदिवासी दिन असेल, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे स्मारक असेल किंवा अनेक आदिवासींच्या दैवतांचे उत्सव करण्यासाठी कुठलीही जागा उपलब्ध इथं नाही. मंगळवेढा तालुक्यातील समाजाची संख्या लक्षात घेता शासनानं लवकरात लवकर मंगळवेढा शहरामध्ये नगर परिषदेनं एक चांगली मोठी जागा द्यावी आणि आदिवासी बांधवांना न्याय द्यावा असं पण आमचं इथं ठरलं आहे आता. आणि महादेव कोळी जमातीला काही लोकांना दाखले मिळतात, काही लोकांना मिळत नाही आणि तो अन्याय दूर झाला पाहिजे. त्यासाठी महर्षी वाल्मिकी संघ असेल व इथले स्थानिक महादेव कोळी समाजाचे सर्व नेते असतील, आम्ही सगळेजण मिळून हा लढा आता येणाऱ्या काळामध्ये तीव्र करणार आहे. ही सुरुवातीला फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची मिटिंग होती. येणाऱ्या काळामध्ये शासन आमच्याकडे असं दुर्लक्ष करणार असेल तर आम्हाला महर्षी वाल्मिकी असतील किंवा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला फार मोठा लढा उभारावा लागेल आणि शासनाने याची दखल घेऊन आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे व आदिवासी समाजाला न्याय द्यावा एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
हर हर महादेव.